आणि ह्या हळदी दाखवायचा उद्देश म्हणजे असाच की ह्या हळदी कुठेही मिळत नाही आणि मिळतील तर त्या जाणकार व्यक्तीकडूनच मिळेल त्याला, म्हणजे त्या व्यक्तीला भरपूर असं नॉलेज असेल ह्या हळदींबद्दल, त्यांच्याकडेच मिळतात, कोणाकडे मिळत नाही.
हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त मजेत आहात ना? तर मी मालती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज शनिवार आहे आणि दिऊ दिदी गेले, दिदीच्या पप्पांना सुट्टी असते शनिवार रविवार आणि दादा पण आहे, त्याच्यामुळे वरच्या रूममध्ये तो अभ्यास करतो आणि मग त्याचं काही टाईम टेबल नसतं, केव्हाही उठतो केव्हाही झोपतो असं आहे त्याचं. तर आता हे दोघं गेले, मी आता चहा ठेवलेला आहे, चहा घेते आणि त्याच्यानंतर मग घरातला पसारा जो आहे तो आपले रेग्युलरचे कामं आवरणार आहे. तर आज वरचे झाडं थोडेफार क्लीन करायचे आहेत. बरेच झाडांना, गुलाबाच्या झाडांना आहे ना बुरशी आली पांढरी पांढरी, तर ते पण कट करायचं आहे. तर बघू आज तुम्हाला सगळ्या झाडांची टूर देणार आहे. आणि बाहेरचे जे झाडं होते ते पण कट केले दीदीच्या पप्पाने त्या दिवशीच. चिनी गुलाबचे होते, काही लिलीचे होते, तर ते कट केले. आता वरचे राहिलेले आहेत, जे पण काही खराब पानं किंवा बुरशी लागलेली असतील तर ते सगळे काढायचे आहेत. आणि एकदा सगळं झाडून घेतलं की मग व्यवस्थित असं नीटनेटकं राहतं. आठवड्यातून एकदा म्हणजे सुट्टीचा दिवस असला की मग ते काम करावं लागतं, नाहीतर मग झाडांचं कसं खूप घाण होतात आणि माती खाली सारखी पडते ना, मग फरशी पण खराब होते त्याच्यामुळे. तर चला आता कालच मी फरशी संध्याकाळी पुसली होती, खूप वेळ झाला होता. आज काही पुसायचं काम नाही आहे, फक्त झाडून काढेल, एवढी काही घाण नाही आहे घरामध्ये. तर चला आता जे काही रुटीन असेल ते तुमच्यासोबत शेअर करते.
चहा घेते, चहा घेतल्याशिवाय काही समजत नाही. वातावरण जरा खराबच आहे. एक दिवस चांगलं वातावरण असतं, एक दिवस लगेच दुसऱ्या दिवशी लगेच खराब होतो, म्हणजे आभाळ येतं, असं वाटतं पाऊस येईल की काय. बाकीचे तिकडं काही ठिकाणी पाऊस तर पडतोय, अवकाळी पाऊस. एका साईडला मटकीची उसळ शिजायला घातली. सकाळी दिऊला आणि दीदीला मटकीची उसळच डब्याला दिली, चपात्या बनवल्या त्यांच्यापुरते आणि आम्हाला मग गरम गरम भाकरी बनवता येईल. तर गव्हाचं पीठ पण संपलं, दळण पण करायचं आहे आज. कालच करायचं होतं पण काही वेळच पुरला नव्हता, घरातलं सगळं आवरण्यात गेलं, कपडे खूप धुवायचे होते दादाचे, त्याच्यामुळे मग खूप उशीर झाला. आज म्हटलं दळण करून घेते गव्हाचं.
ही हँग करायची नाही कुंडी, ही साधीच कुंडी आहे.
पिस्तूल आणला का?
नाही आणला.
हम्म.
हे पण किती चांगलं आहे. ते सुकलं ते.
बरोबर वाटत नाही ते.
लटकून जाता ना त्या या अशा असं ही लाईन आहे ना, त्याच्यामध्ये जसे असे खेळ हे येत होते ड्रिल, तेव्हा जसं भारी हे दिसते मग चांगलं. अशा मोकळ्या पाहिजे होत्या. जाऊ द्या आता. जशा आहेत तशा
हम्म.
कुंड्या टांगल्या तशाच खिळे ठोकायला पाहिजे होते, पण आता ड्रिल मशीन नाही आहे. किती छान दिसतंय, वेल खाली आल्यावर छान दिसतील. नागवेलचं वेल छान झालं ना.
हा, मस्त आता फुटायला लागला तो, पानं फुटलं.
हे पण मस्त असं नवीन नवीन ब्रांच येत आहे त्याला. हे बघा भरपूर आले, हे वरती करावं लागेल. हे बघा बरंच खाली लोंबलं ते. ह्याचे पानं काढावे लागतील खायला.
काढून तुम्ही.
राहू दे ना तसंच.
नाही, हा वेल पडतोय ना मोठ्या पाण्याचा वेल पडतोय ना, त्याला सपोर्ट पडतोय ना.
हा मग ते बांबू नाही लागणार ते दुसरं केलेलं. त्याला तिथे उभं करा आणि त्याच्यावरच जाऊ द्या. हे सेपरेट राहू दे हे.
हम्म.
नाही त्याला हो याच्यामध्ये उभं केलं असतं ना कुंडीमध्येच, इथं मध्ये, इथं मध्ये.
हम्म.
उंच येतो उलटा.
हम्म. हम्म.
हां असं इथे जरा सावली येते, सकाळी थोडंसं ऊन येत असेल, मग सावलीमध्येच चांगलं राहील, उन्हात थोडं खराब होईल म्हणून मग जास्त ऊन पण नको पाहिजे.
हम्म.
आणि आता जरा ऊन तापायला लागले, तर आज चांगलंच कडक ऊन तापलेलं आहे. हे बाकीचे झाडं, गुलाबाला छान फुलं आले.
हम्म.
काय देऊ?
हम्म.
तसंच पुढे अटकवा ना, काही नका बांधू त्याला.
हम्म. हम्म.
मस्त मोठे पान आहे त्याचे. कोरडं झालं वाटतं.
नाही, ओलं आहे. ते गावरानी पान आहे.
हे नागवेलचं जे दुकानात मिळतं आणि पूजेसाठी वापरतो, तर ते हे नागवेल आहे आणि हे गावरानी आहे. याचे पानं जरा लहान साईजचे असतात आणि जास्त
तिखट तिखट असतं.
तिखट थोडंसं लागतं आणि डार्क हिरवा कलर असतो, याचा थोडासा लाईट कलर. आणि लहान पण रोपं आहे त्याच्यामुळे थोडे लाईट दिसत असतील, पण एकदम लहान रोपं आहे तरीसुद्धा पानं भरपूर मोठ्या साईजमध्ये आहेत. अजून मोठं झालं ना तर खूप छान असं मोठे होतील ते. आता किती महिना झाला असेल ना आणून?
1.5 एक महिना झाला.
हां, याला म्हणून मातीच्याच कुंड्या आणल्या आम्ही नागवेलसाठी, आणि याला तेवढी मोठी कुंडी आणली. मातीच्या कुंडीमध्ये कसं थोडंसं म्हणजे गारवा असतो, पाणी जास्त सोकलं जात नाही. पाणी पण टाकलं तरी मातीच्या कुंडीला ओलावा असतो ना, त्याच्यामुळे मग मातीच्या कुंडी चांगल्या असतात. आणि हे जास्त वेलतं त्याच्यामुळे याला मोठी कुंडी आणली. आणि हे पण थोडं हां ओलं आहे, तेवढं काय कोरडं नाही आहे.
हम्म.
याचे फुटवे भरपूर फुटतात, इथूनच असं येऊ नवीन नवीन ब्रांच निघते त्याचे. हे पण सगळं नवीन आहे. याला वरती वेलावावं लागेल ना.
हम्म.
हे बघा, हे सगळं निघून आलं ते. हे वरती केलं तर मस्त असं दिसेल ते.
आणलं तेव्हा एकदम छोटूसं होतं, पावसाळ्यात आणलं होतं आणि नर्सरीवाल्याकडून आणलेलं होतं. 2-3 वेळास आणलं आम्ही, पण काही जगलंच नव्हतं. हे नर्सरीवाल्याकडून आणलं आणि तेव्हा मग छान आलं ते, नाहीतर 2-3 वेळा आम्ही गावाहून आणलेलं होतं. अशी फक्त ब्रांच आणायचो आणि खराब व्हायची ती. तर आता फायनली 3 झाडं झालेली आहेत नागवेलचे. आता हे पण छान वाढवतो आणि त्याला पण इथेच असं मस्त जागा करावी लागेल. ही जागा ना खूप छान आहे इथे. हे नागवेलचे वेल असतात ना, त्यांना जास्त कडक ऊन नको पाहिजे, थोडंसं कवळं ऊन सकाळचं पाहिजे आणि थोडी सावली पण पाहिजे, ऊन पण पाहिजे असं राहतं त्याला. आणि जर जास्त उन्हातच ठेवलं तर मग खराब होतात. आणि हे आम्ही आणल्यापासून इथेच ठेवलं. इथे एकदम सकाळचं ऊन येतं आणि दुपारून काही ऊन येत नाही, त्याच्यामुळे हे पानं एकदम छान आहेत. आणले तेव्हा एकदम खराब होते रोपं, एवढे चांगले नव्हते, पण आता असं माती पण खूप छान आहे, शेणखतची माती आहे पूर्ण, तर त्याच्यामुळे ते एकदम भारी आहेत. आणि मातीच्या कुंडी आहेत ह्या, तर मातीच्या कुंडीमध्येच नागवेलचं रोप लावायचं. आणि माती बघणार तर एकदम भुसभुशीत अशी आहे ही, अशीच माती लागते त्याला आणि जास्त पाण्याची गरज नसते. अशी माती राहिली तर खूप छान वेल मस्त ग्रो होतील. नाहीतर मग चिकट माती राहिली ना, पाणी धरून ठेवते आणि मग त्याचा निचरा होत नाही, त्याच्यामुळे ते वेल किंवा रोप कुठलंही झाड खराब होतात. अशी माती पाहिजे झाडांसाठी, कुठल्याही झाडांसाठी. आणि हे तर नागवेल आहे, त्याला थोडी जास्त काळजी घ्यावी लागते. आणि ही वरची जी माती आहे ती अशी थोडीफार हाताने किंवा कशाच्या मदतीने असं भुसभुशीत करायची. पाणी टाकून टाकून असा थर होतो, तो थर मोकळा करायचा, म्हणजे त्याला हवा जायला पाहिजे. या गॅलरीतले झाडं पाहिले, आता इकडच्या गॅलरीतले झाडं बघू आपण. ही आहे एक छोटी गॅलरी. याच्यामध्ये जेवढे पण असे उन्हात ऊन जास्त लागतं ना ते झाडं सगळे ठेवलेले आहेत, कॅक्टस आणि हे सगळे ॲडेनियमचे आहेत. तर यांना आहे ना पूर्ण कडक ऊन लागतं, म्हणजे सावली अजिबात चालत नाही आणि उन्हातच फुलं येतात ना ह्या झाडांना. तर ह्या झाडाला बघा किती छान फुलं आलेली आहेत. वरचे सगळे कोमजले, पण खाली एवढे 4-5 ह्या 2 कळ्या आणि हे मस्त मोठे असे फुलं आलेले आहेत. खालीच ठेवलेले होते ना हे झाडं खालच्या गॅलरीमध्ये, तेव्हा एकही फुल येत नव्हतं. मग आता ही गॅलरी हे नव्हतं, हे केलं आणि त्याच्यानंतर हे सगळे वरती ठेवले, तेव्हापासून भरपूर असे फुलं यायला लागले. तेव्हा कळालं की हे ॲडेनियमच्या झाडांना जास्त ऊन लागतं. सगळ्या झाडांना फुलं आले. आणि इकडे
8 दिवसापूर्वी कोथिंबीर टाकलेली होती तर छान आली बघा, किती मस्त आली. गावरानी बियाणं होतं माझ्याकडे धने, तर तेच टाकून बघितले, म्हटलं येते की काय, तर छान आली. आता समजलं की आता घरच्या घरी कोथिंबीर का करता येईल. पहिल्या वेळेस एकदा अजून टाकली होती पण काही आली नव्हती, म्हणून मग कंटाळाच करत होते. आता परत टाकली. आता ऊन आहे ना, तेव्हा जास्त थंडी होती, थंडीमध्ये येत नसेल मला वाटतं. तर आता उन्हात ठेवली ही पण मग मस्त झाली. ड्रॅगन फ्रूट आहे, हे पण मस्त आलं. त्याला मोठ्या जागेमध्ये लावावं लागेल, म्हणजे मोठ्या टाकीमध्ये. हे असंच जगेल तोपर्यंत लावलं हे, पण त्याला पण नवीन अशा ब्रांच यायला लागले, फुटवे फुटायला लागले त्याला. आणि हे कॅक्टस ते पण छान झालं. एवढंसं होतं हे पण इतकं मोठं झालं हे. आणि यांना सुद्धा जास्त मेंटेनन्सची गरज नसते, जास्त पाण्याची गरज नसते. एकदा ठेवलं, आठवड्यातून एकदा पाणी घातलं की बस झालं. ॲडेनियमचे ते झाडं दाखवले, त्याचेच आता छोटे रोपं तयार करून घेतोय आम्ही. ह्या टपमध्ये टाकले त्याच्या बिया आणि ह्या आलेल्या आहेत, छोटे छोटे दिसतात ह्या. तर आता ह्या बऱ्यापैकी झाल्या, बरेच दिवस झाले होते टाकून, आता थोडे दिसायला लागले. तर ह्या पहिल्यांदाच करून बघतोय आम्ही, याच्या अगोदर काही केल्या नव्हत्या. आता आलोय मागच्या गॅलरीत आणि इथं पण वेगळ्या प्रकारचे झाडं ठेवलेले आहेत. वेगळ्या प्रकारचे म्हणजे असं की मी मागे जून महिन्यामध्ये आम्ही हळद लावलेल्या होत्या, तर ह्या हळद आता अशा झालेल्या आहेत, म्हणजे पूर्ण पक्व झाल्या, बऱ्यापैकी सुकून गेल्या त्या. आता हे जे पानं आहेत ते पूर्ण असे सुकले का मग तेव्हा ही हळद काढू. आणि ह्या सगळे इकडे ठेवलेल्या होत्या. तर ज्या पण सगळ्या गॅलरी आहेत ना त्याचा वापर मस्त करून घेतोय आम्ही. आणि ह्या 4 प्रकारच्या हळदी आहेत, त्याच्यामुळे वेगवेगळ्या सेपरेट लावलेल्या आहेत ह्या, नाहीतर मग एकच राहिली असती तर एक सगळे एका याच्यातच लावली असती. तर ह्या 4 प्रकारच्या आहेत म्हणून या इकडे ठेवल्या. आणि त्यांना थोडं सांभाळावं लागतं म्हणून मग थोडं सेफ जागेमध्ये ठेवलेले आहेत, नाहीतर मग पुढे ठेवले असते. तर ह्या वेळेस खूप छान आलेले आहेत, मागच्या वेळेस एवढे काही नव्हत्या. तर आता जास्त निघतील, म्हणजे कंद जे असतात हळदीचे ते जास्त निघतील. तर बघा हे एवढं कंद त्याचं तयार झालं. ही जरा लेट लावली होती ना त्याच्यामुळे ही जास्त हिरवी आहे, या बाकीच्या सगळ्या आधीच्या होत्या आणि ही नंतर मिळाली ना त्याच्यामुळे मग ही जास्त हिरवी आहे. अजून तिला पक्व व्हायला थोडा जास्त वेळ लागेल. आणि ह्या हळदी दाखवायचा उद्देश म्हणजे असाच की ह्या हळदी कुठेही मिळत नाही आणि मिळतील तर त्या जाणकार व्यक्तीकडूनच मिळेल त्याला, म्हणजे त्या व्यक्तीला भरपूर असं नॉलेज असेल ह्या हळदींबद्दल, त्यांच्याकडेच मिळतात, कोणाकडे मिळत नाही. दीदीच्या पप्पांना पण बऱ्याच गोष्टी माहिती आहेत, म्हणजे ते ॲग्रिकल्चर झालेले आहेत, त्यांना झाडं कसे जगवायचे, बोन्साई कसं तयार करायचं आणि परत झाडांची केअर कशी, ते त्यांचं शिक्षणच तसं झालेलं आहे ना, त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे. आणि ही जी हळद आहे त्यांना ह्या हळदीबद्दल माहिती होतं म्हणून ती हळद मिळाली आणि त्यांनी लावली. तर ह्या हळदीचा कलर लाल येतो कुंकूसारखा आणि हिचा पण कलर वेगळाच आहे. हिला अशी जांभळी हळद आहे, ही काळी हळद म्हणतात पण जांभळा कलर येतो हिचा. आणि ही पण वेगळी आहे. आणि ही जी बांबू हळद दिसते तुम्हाला, बांबू हळद याच्यासाठी पूर्ण बांबूसारखी दिसते. आपण लकी बांबू म्हणा किंवा दुसरा बांबू, त्याच्यासारखेच पानं बारीक असतात. यांचे कसे मोठे आहेत ना तसे नसतात. हे बघा, हे बारीक. तर हिचा कलर पूर्ण पांढरा येतो, पिवळा नसतो. आणि आपली जी खायची असते घरातली ती वेगळी असते. तिचे पानं नॅचरल असे एवढे बारीक असतात, छोटे एवढेच असतात. आणि हे चार प्रकारचे आहेत ना, त्याचे पानं सुद्धा वेगळे दिसतात, म्हणजे समान नसतात पानं, वेगवेगळे असतात. तर म्हणून ह्या हळदींना म्हणजे असं पूजामध्ये किंवा लक्ष्मी स्वरूपात मानली जाते ना, म्हणून मागणी जास्त असते खरं. आणि चांगलं असतं घरामध्ये ठेवलेली, म्हणून मग ठेवतात लोक. आणि हे जुने माठ आहेत ना, तर ते एका माठाला मी कलर लावला, बरेच 2-3 माठ झाले होते. तर संध्याकाळी बराच वेळ लागला होता वरचा पसारा आवरायला, कुंड्या वगैरे सगळ्या हँग करून घेतल्या. त्याच्यानंतर गव्हाचं दळण केलं, मी आणि दीदी गेलो होतो दळण करायला, दळण दळून आणलं आणि आता स्वयंपाक करते. संध्याकाळचे 7 वाजलेत. तर स्वयंपाकामध्ये लापसी बनवायची आहे. दीदीच्या पप्पांना लापशी खायची आहे, पण यांना खिचडी खायची आहे. तर खिचडी काही बनवणार नाही, मेथीची भाजी बनवेल. आणि आता चला माझा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.